नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार भरली केळी. त्याच्यासाठी हा मी चव ऑलरेडी तयार ठेवलेला आहे आणि केळी मी 3 घेतली मोठी, ते आपण आता चिरून घेऊया असं मध्ये, आणि ह्याच्यात मग भरायचं चव आपल्याला. दुसरी पण दाखवते मी तुम्हाला. मोठं असं म्हणून आपल्याला अर्धच करून घ्यायचं आहे, चांगलं भरलं पण जातं. हे बघा, आपल्याला एकदम पिकलेली पण नाही घ्यायची. ह्याच्या खाली मी गॅस लावून घेते. तर हे आपली कढई टाकूया जरा. ह्याच्यासाठी थोडीशी कडक घ्यायची केळी, फार कच्ची पण नको आपल्याला. हे पहा असं पूर्ण नाही कापायचं आपल्याला, थोडंसं असं वरतीच ठेवायचं, चव आतमध्ये गेला पाहिजे आपला ह्याच्यात. आता ह्याच्यात कसं भरायचं ते दाखवते. आपण आधी तूप टाकूया, 1 टेबलस्पून टाकले मी जवळजवळ. गॅस बारीक ठेवूया. हे लवंग 3 घेतल्यात ते टाकते. आणि आता ह्याच्यावर असं उघडून हे बघा असं भरायचं, हे असं चव भरायचं मध्ये, जेवढा जाईल तेवढा, केळं तुटलं नाही पाहिजे. हे बघा असं भरायचं आपल्याला. आता हे ह्याच्यात टाकून एक एक सोडून द्यायचं आपण, गॅस बारीकच ठेवायचा.
एक एक सोडत जायचं. सावकाश भरायचं मध्ये. आपण आता जरा हे परतून घेऊया. आता हा जे उरलेला चव आहे तो पण आपण टाकून देऊ त्याच्यात, साईडने सोडून द्यायचा थोडासा, म्हणजे तो पण त्याच्याबरोबर होऊन जातो आणि त्याच्यामुळे मग आपल्या केळ्याची चव पण चांगली येते. आता आपण ह्याला सावकाश हलवूया. थोडा गॅस मोठा करताय तुम्ही, थोडी उलटून घ्यायची. बघा रंग पण चेंज झालाय खालनं, जास्त नाही हलवायची, सावकाश करायचं. थोडासा रंग चेंज झाला पाहिजे त्याचा. असंच त्याला 5 मिनटं आपण थोडं, 5 मिनटं पण नाही, एखाद 2 मिनटं शिजून घ्यायचं जरा. आपली केळी आता होतच आली. आता झाकण ठेवायची जरूर नसते. रंग आपला बदललाय हळूहळू केळ्याचा.
आपल्याला फार हलवायचं नाही, म्हणजे थोडी अख्खी राहतात केळी. आता आपली केळी झालेली आहे, भरली केळी. मी गॅस बंद करते. ही भरली केळी तयार आहे. मला हा माझा भरला केळ्याचा व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.